एक 2 तासात, 2 तासात केलं ते अख्खं शूट आणि त्या डे लाईट जात होता, ती खूप धान
2 तासात केलं. हा विराजच तर म्हटला फायनली <laughs> की अक्षरा अधिपतीच्या ट्रॅकमध्ये, म्हणजे युजली असं होतं, हनीमूनचं जाऊ दे, आम्ही पुण्यात आणि मुंबईतच इतकं खेळतोय आम्ही.
काहीतरी गोडवा आला. बहुतेक आता सिरियल संपल्यावरच.
<laughs> सो
रुहीसाठी पण हिनं हत्तीचं कानातलं घेतलं. तुला हिला कोणी म्हणू शकणार नाही तू हलक्या कानांची आहेस.
<laughs> लास्ट मोमेंट.
डायरेक्ट हत्ती आहेत बाई. ही लास्ट मोमेंट, काही मिनिटं आधी पटकन आम्ही पाण्यात गेलो आणि आमचं DOP आमच्या मागून कॅमेरा घेऊन आणि त्यांनी ते शूट केलंय.
नमस्कार, मी ऐश्वर्या, Chanderi Duniya'मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सध्या ज्यांची सगळीकडे चर्चा आहे अशा अक्षरा आणि अधिपती आपल्या सोबत आहेत. Thailand रिटर्न ट्रिपवरून आल्यापासून खूपच जास्त चर्चा रंगली आहे तुमच्या दोघांची. आजपर्यंत ते गाणं रिक्रिएट कोणी केलं नाही, तुम्हीच पहिले कपल्स आहात. काय सांगाल त्याबद्दल?
मला तू म्हटलीस तसं रिक्रिएट कोणी केलेलं नाहीये आणि आम्हालाही ऍक्च्युली माहित नव्हतं की आपल्याला हे गाणं रिक्रिएट करायचं.
तिथे गेल्यावर कळलं.
तिकडे गेल्यावर कळलं. हां, ते लोकेशन बघून आणि जेव्हा कळलं तेव्हा खूप आम्ही एक्सायटेड होतो, कारण आपल्या सगळ्यांसाठी ते गाणं म्हणजे नॉस्टॅल्जी आहे
हो,
हो.
आणि आम्ही एक्झॅक्टली तसेच कॉस्ट्युम्स घालून आणि ते सगळं करताना असं वाटत होतं की आपण शूट करतोय. आम्हाला मजा डेफिनेटली खूप आली आणि
आणि बऱ्यापैकी कोरिओग्राफी पण सेम केली होती आपण.
हो, राईट. इतक्या धावपळीत आम्ही गडबडीत शूट केलं तरी सुद्धा ते दिसले खूप छान. विनायक सर आमचे जे DOP आहे, चंदू सर, चंद्रकांत गायकवाड आमचे डिरेक्टर, आम्हाला काही कळत नव्हतं दोघांना की हे कसं दिसणार आहे. आम्ही आपले गडबडीत एकदम शूट करत होतो, पण ते इतकं छान दिसलंय. लोकांच्या प्रतिक्रिया पण त्यामुळे खूप अशा आहेत की आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही असं तिकडे जाऊन काहीतरी कराल आणि फ्रेश दिसतंय.
तू काय सांग, तुझ्या काय प्रतिक्रिया मित्रांच्या?
मित्रांच्या प्रतिक्रिया खूपच छान आल्या आणि ही म्हणाली तसं तो नॉस्टॅल्जिया आहे आपल्या सगळ्या जनरेशनसाठी. सो आता बरेच लोक येऊन विचारतात. आधी पण एक जण आले होते इंटरव्ह्यूसाठी, ते म्हणाले की तुम्हाला तेव्हा ते शूट करताना कसं वाटत होतं की ऋतिक आणि अमिषाचं ते गाणं एवढं कल्ट गाणं तुम्ही करत होता. तर आम्हाला ते शूट करताना काही कळतच नव्हतं की आम्ही असं काही करतोय, कारण एकतर तिथे गेल्यावर ऐनवेळी आम्हाला ते कळलं की हे करायचं आहे आणि वेळ एवढा कमी होता, खूप कमी वेळ होता, काही तासांमध्ये ते केलं. मला वाटतं एक 2 तासात, 2 तासात केलं ते अख्खं शूट आणि त्या डे लाईट जात होता, ती खूप धांदल होती, पटपट पटपट.
हो, 2 तासात केलं.
म्हणजे आता एक गंमत सांगायला हरकत नाही, ते गाणं आम्ही शूट केलं जवळजवळ, फक्त तो पार्ट सोडून जे आम्ही दोघे जण पाण्यात आहोत ना, पाण्यात एकमेकांच्या अंगावर पाणी उडवतो वगैरे वगैरे, तो पार्ट शूट केला नव्हता.
हा हा हो.
ते सोडून बाकी सगळं शूट केलं होतं, कारण डे लाईट जात होता आणि आम्हाला अजून एक सीन करायचा होता डे लाईट जाण्यापूर्वी. तर आमचं असं झालं की तो सीन आधी हातात घेऊया आणि नंतर वेळ मिळालाच तर तो पाण्यातला पार्ट पण करूया. तो सीन आम्ही गडबडीनं केला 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 आणि अगदी सन जायच्या आधी काही लास्ट मोमेंट, काही मिनिटं आधी पटकन आम्ही पाण्यात गेलो आणि आमचं DOP आमच्या मागून कॅमेरा घेऊन आणि त्यांनी ते शूट केलंय आणि ते एवढं छान दिसलंय, कारण ते होतच सुंदर मस्त निळशार पाणी आणि हे जे पोडा आयलंड, निळशार पाणी आणि अशी पांढरी शुभ्र वाळू वगैरे जशी आपल्याला दिसतीये
लास्ट मोमेंट. कोडा आयलंड.
हां.
स्क्रीनवर, तसंच ते डोळ्यांना पण दिसत होतं. सो खूप छान होतं.
आता कुठे घेऊन गेला होतास की नाही हनीमूनसाठी असं परदेशात म्हण किंवा असं ती बोलली नाही की आता मला पण घेऊन चल बाबा, की असं तिचं झालं की तिला पण वाटलं असेल आता तू तुझं स्वप्न होतं ते, तर तिचं पण असेल तर तू तिचं स्वप्न पूर्ण करणार आहेस की नाही?
हां, माझं स्वप्न काय होतं?
थायलंडमध्ये म्हणजे
माझं स्वप्न काय थायलंडला जाणं नव्हतं, पण हा परदेशी जाऊन शूटिंग करणं हे माझं खरंच स्वप्न होतं.
परदेशात जाऊन शूटिंग करणं.
हो, ती म्हणाली मात्र नक्की यार एवढं सुंदर आहे, आपण पण जायला पाहिजे. आणि मलाही तसं वाटलं यार, रुही आणि स्नेहा वगैरे आमची जर फॅमिली जर बरोबर असती तर अजून मजा आली असती. पण हा, मी त्यांना नेक्स्ट टाइम त्यांना सगळ्यांना नक्की घेऊन जाणार आहे.
आता कुठे हनीमूनसाठी म्हण असं जाणार आहेस की नाही आता?
अगं आता झालं लग्नाला <laughs> बराच वेळ झाला. आणि गंमत अशी आहे ना की आत्ता विराजस पण त्याचं नवीन नाटक येत आहे वरवरचे वधूवर म्हणून, सखी सुव्रत आहेत त्यामध्ये, त्याचं 15 ऑगस्टला ओपनिंग आहे. आणि नाटकाच्या आधी जी धांदल असते, तो लेखक दिग्दर्शक आहे त्या नाटकाचा, तर ती धांदल आमच्या घरी सुरू आहे आता. आणि विराजस आणि मी हनीमूनचं जाऊ दे, आम्ही पुण्यात आणि मुंबईतच इतकं खेळतोय आम्ही.
<laughs> बहुतेक आता सिरियल संपल्यावरच.
<laughs> सो तो खूप बिझी आहे आणि मी पण इकडे सिरियलच्या शूटमध्ये बिझी आहे, त्यामुळे आता नियर फ्युचरमध्ये तरी असं काही घडेल असं वाटतं ते. पण ऋषी म्हटला तसं मला पण असं वाटलं की यार सगळी आमची अख्खी फॅमिलीच, म्हणजे माझे सासू सासरे, आई बाबा, सगळेच जण आम्ही थायलंडला आम्ही गेलो होतो.
एक्झॅक्टली.
पण मला त्या निमित्ताने असं वाटलं की यार आई बाबांना वगैरे पण घेऊन कुठेतरी जावं आपण, वेळ काढावा आणि जावं.
तू थायलंडला गेली होतीस त्याच्या आधी?
नाही, थायलंडला नाही, मी पहिल्यांदा गेले, पण या निमित्ताने असं वाटलं की आपण कुठेतरी ट्रिपला जावं.
हा हा,
वा. बरं, मग रोमॅन्टिक सीन बघताना घरच्यांच्या काहीतरी छान अशा प्रतिक्रिया आल्याच असतील तुझ्या बायकोची आणि विराजची म्हण, काय आलेत प्रतिक्रिया काय? कारण की रोमॅन्टिक सीन पण तेवढेच व्हायरल झाले तुमचे पण, तर त्याबद्दल काय सांगणार?
हो. हा विराजस तर म्हटला फायनली <laughs> की अक्षरा अधिपतीच्या ट्रॅकमध्ये, म्हणजे युजली असं होतं की हा युजली
काहीतरी गोडवा आला.
लोक वाट बघतच होते.
असं होतं की लग्न होतं तेव्हा रोमॅन्स सुरू असतो आणि लग्नानंतर लगेच हनीमूनला जातात लोक. <laughs> पण तसं अक्षरा अधिपतीच्या स्टोरीत घडत नव्हतं, कारण ही गोष्ट थोडीशी वेगळी लव्ह स्टोरी आहे त्यामुळे. पण आता ते आलं त्यामुळे ते, आणि ते सगळं विराजच डिरेक्टर असल्यामुळे त्याला बाहेर जेव्हा आपण शूट करतो, जेव्हा कमी छोटी टीम घेऊन जातो, तेव्हा काय स्ट्रगल्स असतात ते त्याला खूप चांगलं माहिती आहे. आणि त्या सगळ्या स्ट्रगलमधून हे प्रोडक्ट निघालं आणि ते इतकं चांगलं दिसतंय आणि सगळ्या टीमचे कष्ट असतात त्यामध्ये, याची त्याला खूप कल्पना आहे, त्यामुळे त्याला कौतुकच वाटतंय.
आणि तू
आणि मी काय करू?
तुझी प्रतिक्रिया सांग, काय होती बाय?
घरच्यांची प्रतिक्रिया खूप त्यांना आवडलं खरं तर. आणि तू जो प्रश्न विचारलास की रोमॅन्टिक सीन्स करताना विशेषतः बायकोची प्रतिक्रिया काय होती, तर तसा काही प्रॉब्लेम आमच्याकडे येत नाही, कारण आम्ही दोघे ॲक्टर्स असल्यामुळे ते एक बरं आहे. हां, आणि उलट तिनं त्याच्यामध्ये मला काही करेक्शन सांगितलं की नाही नाही, हे याच्याऐवजी तू थोडंसं असं केलं असतं तर अजून चांगलं झालं असतं वगैरे.
सो ते त्यांना आवडलं पण. आणि माझ्यापेक्षा ते तिचंही स्वप्न होतं की मी ॲज अ हिरो म्हणून स्क्रीनवरती प्रेझेंट होणं आणि ऑफकोर्स रोमॅन्टिक हिरो, कारण मला मला स्वतःला लव्ह स्टोरी एक्सप्लोअर करायची होती.
क्या बात.
मी खूप वेळा घरी बोलून दाखवलं होतं आणि मला ते ॲक्टर म्हणून करायचं होतं आणि ते फायनली मला ह्या मालिकेच्या माध्यमातून करायला मिळालं. आणि फायनली त्याचा क्लायमॅक्स जो असतो की एक एक एखादा असं अशा पद्धतीचं सॉन्ग अशा लोकेशनवरती शूट होणं आणि तो रोमॅन्स आणि ते सगळं, तर ते फायनली मला कुठेतरी एक्सप्लोअर करायला मिळत होतं आणि पडद्यावरती मला स्वतःला असं प्रेझेंट करण्याचा मला चान्स मिळत होता, कारण याच्यात मी विलन आणि ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या कॅरेक्टर्स केले. सो हिरो म्हणजे कॅरेक्टर असतं, हिरोला काही कॅरेक्टर नसतं असं नाही. आपल्याकडे खूपच ढोबळ पद्धतीनं म्हटलं जातं की हे कॅरेक्टर आर्टिस्ट आणि हे लीड असं काही नसतं. हां, पण तसं रूढार्थाने लीड लीड म्हणून प्रेझेंट व्हायला मिळत होतं. सो त्याची मजा मला जशी येत होती तशी घरच्यांना येईल आणि त्यांना खूप खूप आनंदही झाला.
बरं, काय तिकडून मजा मस्ती तर केलीच असेल, म्हणजे फिरला तर असेल त्यानिमित्ताने, मग काय गिफ्ट वगैरे आणलेत की दुसरं काय काय घेऊन आला स्पेशल असं बायकोसाठी किंवा नवऱ्यासाठी एखादी गोष्ट काय आणले स्पेशल तिकडून?
तिकडे मला स्वतःला हत्ती हा प्राणी खूप आवडतो. त्या देशाचा राष्ट्रीय प्राणी हत्ती आहे, if I am not wrong.
राष्ट्रीय प्राणी. हो हो ना, आहे तिकडे पूजतात.
हां, पूजा केली जाते हत्तीची आणि त्यामुळे तिथे ना बऱ्याच गोष्टींमध्ये हत्ती दिसतो आपल्याला. तर मी विराजासाठी हत्ती असलेलं एक टी शर्ट घेतलं आणि हत्तीचं एक कानातलं छोटं माझ्या आईसाठी घेतलं. असं मला असं वाटतं जिथे आपण जातो तिथला इसेन्स येईल अशा गोष्टी आणि गिफ्ट घ्याव्यात. तो शिंपल्यांची एक छोटीशी पर्स होती ती घेतली.
वा.
थाय करीचे रेसिपीजचं काय काय घेतलं.
हा, सूप.
सो अशा छोट्या छोट्या गोष्टी आम्ही घेतल्या.
Correct correct.
तू काय घेतलंयस लहान मुलीसाठी स्पेशली काय घेतलं?
So so हे मी घेतलं रुहीसाठी, पण हिनं हत्तीचं कानातलं घेतलं. तुला हिला कोणी म्हणू शकणार नाही तू हलक्या कानांची आहेस. डायरेक्ट हत्ती आहेत बाई हिच्या कानात.
<laughs> बाबा.
रुहीसाठी टी शर्ट घेतले सगळे. मी पण असंच बघून घेतलं की याच्यावर हत्ती आहेत छान छान.
हा,
मस्त मस्त टी शर्ट्स मिळाले तिच्यासाठी. काही कॉर्ड सेट्स मिळाले रुहीसाठी. आईसाठी काही कपडे घेतले, स्नेहासाठी घेतले बायकोसाठी, बाबांसाठी टी शर्ट शर्ट कपडेच घेतले मी मोस्टली. कारण एकतर ते तिकडून येताना फ्लाईटनी वजनाचं पण खूप असतं ना की एवढं ठराविक केजीस तुम्ही आणू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
एवढंच.
त्यामुळे कपडे बरे पडतात, काही फार वजन.
म्हणजे एवढा पाऊस त्या आयलंड वरती आणि तुमचं 2 तासाचं शूटिंग आणि सगळं कसं जमवून आणलं?
ते पोडा आयलंडला जी फजिती झाली आमची, कारण आम्ही बोटीचा प्रवास करून आज तिकडे त्या आयलंडवर गेलो.
हो, तू पोळा
आणि तिथे गेल्यावर काही वेळाने एवढा जोरात पाऊस सुरू झाला की समोरचं काही दिसेना आणि जोर जोरात लाटा, वादळच आलं होतं जवळजवळ तिकडे.
ते वादळासारखं झालं होतं.
आणि आम्हाला जरा टेन्शन आलं, कारण म्हटलं यार अख्खं शूट बाकी आहे आपलं, हा पाऊस काही थांबण्यासारखा पाऊस वाटत नाही, एवढा जोरदार पाऊस आहे, कधी थांबणार हा? पण त्या तिथल्या तिकडच्या लोकांना ती सवय होती, कारण ते तिथे सतत असा ऊन पाऊस ऊन पावसाचा खेळ सुरू असतो आणि पाऊस आला की जोरदार येतो आणि मग थोड्या वेळाने तो ओसरतो.
वादळी पाऊस.
तो तसा तो गेला सुद्धा. आणि मग आम्ही शूट सुरू केलं आणि जेव्हा शूट सुरू केलं तेव्हा असं असं वाटतही नव्हतं की 5 मिनिटापूर्वी इथं एवढा जोरात पाऊस येत होता. सो ती जरा फजिती झाली. त्याच्यात आमचं कॅमेरा आणि ते सगळं पटापट संपवून घेतलं. आम्हाला तर म्हटलं लंच ब्रेक करूया आणि जेवण जरी उरकून गेलं तर जेवताही येईना, एवढा जोरात पाऊस, कारण एवढं शेल्टर पण कुठे मिळेना की जेवू.